मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर काय भावना आहेत आपल्या?
अ, भावना याच आहेत की चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्राची उभारणी केली आणि आपल्या जिल्ह्याला पण अ, म्हणजे जेव्हापासून आम्ही पण राजकारण सुरू केलं तेव्हापासून अ, आता माझे वडील राजकारणात होते भाऊसाहेब महाराज, पण चव्हाण साहेबांच्या विचारानं त्यांच्या प्रेरणेनंच त्यांनी पण काम केलं होतं आणि आज त्याच मार्गावर आम्ही चाललोय. आज भारतीय जनता पार्टीनं आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांनी आज आमच्या सर्वांवर ही जबाबदारी दिली आहे. आज सातारा जिल्ह्यानं महायुतीला भरभरून यश दिलं आणि अ, अशा ह्याच्यातनं आता पुढची का जे काही या जिल्ह्याचा विकास असेल, राज्याचा असेल, तो करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि या ह्याच्यामध्ये चव्हाण साहेबांचा आशीर्वाद, चव्हाण साहेबांची अ, म्हणजे त्यांची त्यांच्याकडनं या स्मृतीस्थळावरनं त्यांची प्रेरणा घेणं आणि अ, कामाला लागणं महाराष्ट्रामध्ये, हीच भावना अ, म्हणजे माझ्या आणि सर्वांच्याच आमच्या मनात आहे.
आता सगळ्यांना वेध लागले स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे. यापूर्वी अशी स्थिती होती की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एकत्र होती, सत्ता त्यांची होती. मात्र राष्ट्रवादी वेगळं लढायचं, जिल्हा परिषद, जिल्हा बँक अशा सगळ्या संस्था राष्ट्रवादी एक हाती घ्यायचं. आता भाजप राष्ट्रवादीची ताकद या ठिकाणी आहे. भाजप वेगळं लढणार आहे का का सेना राष्ट्रवादीला बरोबर घेणार आहे?
नाही, हो का, आमचं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सगळेजण काम करतोय. महायुतीत आम्ही आहोत हे सगळं बरोबर आहे, पण शेवटी ज्यावेळेला या निवडणुका जाहीर होतील त्यावेळेला आमचे नेते देवेंद्रजी ज्या सूचना आम्हाला देतील त्याप्रमाणे आम्ही जे काय असेल ते पुढचे अ, निवडणुकांची तयारी वाटचाल करू. पण आमचं एक अ, सगळ्यांचं मत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं ठाम आहे की जिल्हा परिषदवर अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे आणि आम्ही नक्की तो करणार एवढं आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
साहेब, पालकमंत्री म्हणून तुमच्या नावाची चर्चा जास्त होत आहे.
नाही, आता हे अधिकार मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आहेत, ते काय आ- आ- आमच्या कोणाच्याच अधिकारातला हा विषय नाही. अ, मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि दादा अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, हे योग्य निर्णय घेतील त्याच्याबद्दल.
जिल्ह्याच्या एकूणच कामासंदर्भात तुमच्या दोघांचे कॅबिनेट मंत्री म्हणून विजन काय?
हे जिल्ह्यातले आता म्हणजे माझा जर विचार तर आम्ही जे जिल्ह्यातले अ, जे प्रामुख्यानं आता जयाभाऊंचा जो आहे दुष्काळी तालुका असेल किंवा आता माझ्याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, या माध्यमातून आपल्या इथली अ, म्हणजे रस्ते म्हणा, नवीन जे काय बांधकामं असतील, पुलाचे विषय असतील, मागे रवींद्र चव्हाण साहेबांनी हॅममधनं बरीच कामं नवीन केली. आज Asian Development Bank, A D B बँकेचं आपल्याला फंडिंग मिळतं. त्यामुळं अ, जिल्ह्यामध्ये रस्त्याचं जाळं चांगलं असावं, दर्जेदार आणि क्वालिटीची कामं व्हावीत याकडं अ, लक्ष नक्कीच माझं राहणार.
भाऊ, तुम्ही काय सांगा?
तुमच्या खात्यावर ज्यावेळी महायुती सत्ता पहिल्यांदा आली
वर घे जरा वर.
ए, वर धर, ओ, वर उभा राहा.
त्या ए अरे दोन मिनिट थांब ना. महायुती सत्ता पहिल्यांदा आली त्यावेळी हे प तुमचे जे ग्रामविकास मंत्री आहे ते गोपीनाथ मुंडे साहेबांना मिळालं होतं.
मुंडे
तर त्या पार्श्वभूमीवर आता तुम्हाला मिळालंय, तर तुम्ही काय विजन ठेवाल?
आता तुमच्या कामाचं विजन सांगा ना, जिल्ह्यासाठी तुमचं विजन.
मुळातच <clears throat> Satara जिल्ह्याला इतिहास आहे. सातारा जिल्ह्यानं अनेक स्वातंत्र्य सेनानी दिले, यशवंतराव चव्हाण साहेबांनी विचार दिला आणि त्या विचारांना आज महाराष्ट्र पुढे जातो. आणि महाराष्ट्र पुढे जात असताना आपण सगळेजण बघतो की आम्ही सगळ्यांनीच, म्हणजे महाराज असतील, मी असेल किंवा या जिल्ह्यातले सगळेच आणि राज्यातले नेते असतील, की चव्हाण साहेबांच्या विचारानं महाराष्ट्राला पुढे घेऊन जायचा प्रयत्न करत असतात. आज जी जबाबदारी भारतीय जनता पक्षानं आदरणीय देवेंद्रजींनी टाकलेली आहे, एक महाराष्ट्राला पुढे घेऊन जात असताना या जिल्ह्याचा विचार करत असताना एक कायम शल्य तुम्हाला, मला आणि सगळ्यांनाच आहे की या ज्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्तीचा पाऊस या जिल्ह्यामध्ये पडतो, महाबळेश्वर पट्ट्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये सगळ्यात कमी पाऊस पडणारा एक दुसरा पट्टा जो माण खटाव आहे, खंडा खंडाळ्यापासूनचा फलटणपासूनचा काही भाग आहे, या सगळ्यात कमी पाऊस पडतो. आणि या जिल्ह्यानं अनेक नेत्यांना खूप काही दिलं. आदरणीय पवार साहेबांच्यावर प्रेम केलं, त्यांनाही खूप काही दिलं. एका वेळी सगळेच्या सगळे आमदार पण निवडून देण्यात दिले असतील, तर खासदार दोन दोन निवडून दिले. काही आम्हाला शल्य राहिले की कृष्णा खोरेचं मंत्रिपद पण आमच्यामध्ये किमान एकोणीस वर्ष आमच्यासोबत होतं, आमच्या या जिल्ह्यामध्ये होतं. पण आज अखेर आम्ही दुष्काळ संपवू शकलो नाही. आज अखेर आम्ही एवढं मोठं पाणी आमच्याकडे असताना आज पण आम्ही दुष्काळाशी लढाई करतो. तर मला अभिमान आहे, मला आनंदही आहे. आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आता ही दुष्काळमुक्तीची लढाई आम्ही अंतिम टप्प्यामध्ये घेऊन गेलो आहे. आणि आता येणाऱ्या तीन चार वर्षामध्ये नक्की खात्रीनं सांगतो की हा जिल्हा दुष्काळमुक्त होईल आणि या जिल्ह्यासोबत राज्यामध्ये एक विजन ठेवून देवेंद्रजी काम करतायत. मग वॉटर ग्रीड ग्रीडचं काम असेल, नदीजोड प्रकल्प असेल, हे सगळे प्रकल्प हातामध्ये घेऊन पहिला हा महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचा प्रयत्न आहे, त्या दिशेने आपण पुढे चाललो. दुसरा विषय की सातारा जिल्ह्यात हे सगळं होत असताना जेवढं औद्योगिक औद्योगिकरण व्हायला पाहिजे होतं ते अलीकडच्या कालखंडामध्ये बघतोय आपण की तसं झालेलं दिसत नाही. एका पट्ट्यामध्ये पुण्याच्या बाजूला आपण आहे तेवढं सोडलं तर बाकीच्या ठिकाणी जे औद्योगिकरण होणं होणं अपेक्षित होतं ते होताना दिसत नाही. आणि मलाही आनंद आहे की आता दिल्ली बँगलोर कॉरिडॉरमध्ये आम्ही आता म्हसवडची एम I D C मंजूर झालेली आहे, त्याचं वेगानं काम आता पुढे जाईल. आता केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, दोन्ही ठिकाणी सत्ता आहे आणि काम करण्यासाठी मनापासूनची भावना असणारे नेतृत्व आज राज्यामध्ये आहे, देशामध्ये आहे आणि आम्ही जिल्ह्यामध्ये आम्ही काम करतो. औद्योगिक औद्योगिकरण महत्त्वाचं आहे, युवकांच्या हाताला काम मिळणं महत्त्वाचं आहे, तोही विषय आहे. अशा अनेक.